आता काय ना आता माणसांनी वागण्याच्या धर्माच्या बिरमाच्या गोष्टी पार सोडून दिल्या त्याला काय देवळा पुढे कोणी तंबाखू काढले पण माणूस आला तर माणसं तंबाखू टाकून देतो ती आता आवला देत आमच्या पुढे येत्यात रात्री कुठे होती रात्री न दिलो होतो आता वड्या माझा टून गेली माणसं महाराज मोटर सायकल चालू कुत्र्याला त्याचा बाप सळेल होता फार बांबवली माणसं हो हो नवरदेवा संघ कलवरी आली ना आचार्य संघ गेली आचार्य आचार्य जागरण गोंधळाला त्याच्या आद लग्न तुटला काय सांगत पूर्वी तुमच्यावर इतके चांगले दिवस येणार आहे महाराज पंधरा वर्षापूर्वीचा काळ राहिला नाही पंधरा वर्षापूर्वीची स्त्री फक्त चूल मूल शेळ्यां बकरण भात लावणं का शेती करणं एवढीच होती आजची मुलगी राष्ट्रपती आहे काय प्रगती झाली महाराज विचार करा बारीक पंधरा वर्षाची मुली फक्त चूल मूल शेळ्या बकर कोंबड्या एवढंच होत आजची मुलगी राष्ट्रपती आजची मुलगी आमदार आहे आजची मुलगी खासदार आहे आजची मुलगी महापौर आहे आणि याला दोनच माणसांची पुण्य आहे एक सरकारनं अधिकार दिले आणि दोन दोन आई बापाने मुली शिकवल्या कोण शिकत होतो ना तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणार आहे दोन तीन वर्षात रांग मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या फक्त तर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे नाही तर रांग लागायच्या अंगणात सापडायच्या कसऱ्याच्या गाठाच्या धबधब्यात <laughs> लई चांगले दिवस या अजून काळ पार बदलणार हा चला थोडं पुढं बायको बायचं ठरलं बायको ठरली मी कोण पार्वती पण बायको पाहायला चार गोष्टी पाहाव्या लागतात बरो लिहून ते मी सांगू का एक बायकोच्या नाकाचा सेंडास सनसणीत असावा नाही तर बायको इतकी एक स्मार्ट एकानं नत केली बायकोला नागपुडीच वर होईल त्यानं लोखंड हंटा पावलं नागपुडीत घातलं काय बायकोच्या नाकाचा सेंडास सनसणीत असावा लक्ष <laughs> लिहून घ्या बायकोच्या नाका मायको कशी असावी पण ना आता मी सावळा आहे पण नाक वा वा बोलता बोलता माणसं म्हणते का नाही तिला माय नाळा याला काय तिला मायाच्याकडे साखर उष्णी मागायला काय नाक नाही किंमत आहे बायकोच्या नाकातच येथे असावा भाग्यवान श्रीचं कपाळ उंच असतं श्रीच्या आरपार पायात प्रकाश नसावा बायको रंगाने सावळी असावा असा नेहमी सावळी बायको असावी कधी मी ज्याची बायको सावळी संसारच खास यांना काय आखली बोरी दिसली गाला असली झालं की गेली निघून हायदा निघाला दिंडी ती करी आला आमच्या बोकाठी अजून <laughs> एक गोष्ट बायको पाहताना तुमच्या ध्याना देणार नाही पण सांगून देतो आपल्या <laughs> <laughs> बायकोच्या डाव्या पायाचा अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट महिला मंडळ जे त्यावर आपण जोडवं घालतो ती जर अंगठेपेक्षा थोडं पुढं लांब असेल तर ती बाई नवऱ्याला मरेपर्यंत ताब्यात ठेवत असते घरी गेल्या गे गे तुम्ही का लगेच हे लगेच पायपाय सुरुवात केली म्हणत पाप्याचा बाब पुढे जात नाही काय शंकर नवरदेव झाले मी नाही का शंकर नवरदेव झाले पण नवरदेव डोळेच उघडीला ब्रह्मदेवान विष्णू केले पळून शंकर आले यक्ते शंकरानं उघडले डोळे वराडच नाही राजा दक्षिणा तेरा टक्क्यानं पतसंस्था काढली मंडप बिंडप टाकला डीजे बीजे लावला बुंदी बिंदी जेवण बिवण केलं सगळं नवरदेवान डोळे उघडले वराड नाही त्यांनी दिली आरुळी ते गाड्याला भुथलय आवडत्या म्हणजे फाशी घेईल प्रेमभंग होईल गाडीनं उडवेल बॉक्सा बॉक्सीत मरेल फुल ट्रक भरली वराडाची आणि पहिली वराडाची ट्रक गावात घुसली निमा मंडप उडून गेला दोनशे कोंबड्या मग मटकीत पडल्या अख वर भूतच मग शंकर भूतांना म्हणले तुम्ही जा माझं लग्न नाही म्हणा का माणूसच जगणार नाही म्हणा मग भूतांनी शंकराला प्रश्न विचारला आम्ही नाचायचं कवा मग शंकरानं भूतांना वरदान दिलं तुम्ही आंग हलवल्याशिवाय कुणाचीही ही मंगलाष्टक होणार नाहीत तेव्हापासून ही लग्नात नाचायची पद्धत आली ही फार जुनी पद्धत आहे महाराज मग लग्नात नाचायची भूतांची अवला आहे महाराज मग काही नाचताना असं करतात हे मधून पडलेलं भूत शंकर नवरदेव झाले माहिलं मंडळ आणि वर पाळी आली वरवाळी ती नवरीची आत्या पीप घेऊन आली पाण्याचं दुसऱ्याचं नाव खोडून तिला काय माहित नव्हतं नवरदेवाच्या गळ्यात काय तिने गंधात बोट बडवलं वर हात केला गळ्यातल्या बाबांना हळूच मुंडक बाहेर का नवरीची मावळून जागेवर मेली आरडली सुद्धा नाही तीच लुगड्यावर गेली मग तुळजापूरची कोल्हापूरची माहूरगडची वनीची लिंबाखालची पारावरची नांदगाव सोदूची सगळ्या देव्या एकच नीट झक मारा <laughs> ही दे, महाराष्ट्रात एकच देवीचं जागृत देवस्थान आहे किचन मोठ्या बसली देवी तिनं जेवढे भक्ताचे हाल केले त्या देवीचं एक वैशिष्ट्य आहे तिला भक्ताच्या आईबाब सण होत नाही आणि भक्ताचे एक वैशिष्ट्य आहे तो तिथं सोडून कोणचं ऐकत नाही गुरुवार केले तुम्ही चारीनी लबाड बोलायचं नाही काही फरक नाही मग हे कुटाने सांगितलं कोण तुला <laughs> पार्वतीने गुरुवार केला आणि शंकर धाब्या उजावला काय उभे पार्वती दादा का उठला दुर्गे दुर्गट भारी दुर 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 शंकर म्हणतो लिंबू भिळ लिंबू भीळ लिंबू बिळ त्याला काय किंमत आहे दे, देवाची पूजा नाही करायची जास्त ऐका नीट आता तू हवे ऐका तिसऱ्या अड्ड्यातल्या तुम्ही शरीरा न तुम्ही शरीरा न पिडावे तुम्ही वृत्त नियम न करावे तुम्ही देवांतरा न भजावे तुम्ही तीर्थाशी ना जावे तुम्ही स्वधर्माते य जावे एक तर गावाला गेलो तर नेटकच उतरलं स्टँडवर त्याला माहितच नाही काय झालंय बस गाडीत तो म्हणला मी आताच उतरलो ह्या गाडीत बस आता आ, एक संडा सरून आलं गाडी आणि याला कारण ऐका ऐका आता कायदा कडक झालाय पुराण शंभर टक्के जनता मोबाईल मध्ये आणि ऐंशी टक्के जनता सीसी कॅमेरे येते जर क्लिप मध्ये सापडला ना गाडी बिडी पेटवताना आशी खुटी उतन आ... खुटा उकटन पण खुटी निघायचं हो <laughs> तीन महिने जामीन नाहीये